दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रेदरम्यान चंद्रकांत दादा पाटील मुंबईमध्ये म्हणाले की मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक घेऊन लवकरात निर्णय करू. त्याचबरोबर पत्रकारांच्या जीवनात स्थैर्य आणू. पत्रकार संवाद यात्रेची मुंबईमध्ये सांगता झाली. क्रांती न्यूज अकोले, सुनील शेनकर.
मेरी दुश्मनी अंधेरों से है, मैं दिया हूं, मेरी दुश्मनी अंधेरों से है, फिर भी हवाएं खामोखा खिलाफ है. इन हवाओं को बताओ तुमने बहुत से दिए बुझाए हैं, इन हवाओं को बताओ तुमने बहुत से दिए बुझाए हैं, जरा एक बार इस दिए को जला के देखो. आणि व्यवस्थेमध्ये दोष असणार आहे, पण ती कमीत कमी दोषमुक्त करण्यासाठी कुणीतरी पुढाकार घ्यावा लागेल आणि तो पुढाकार राज्य सरकारने घेणं, कारण राज्य सरकार हे मायबाप असतं. लोकशाहीमध्ये सरकार जे नियुक्त सरकार असतं, जे सरकार निवडून येतं, जे सरकार सत्तेवर असतं, हे सरकार सर्वांचं असतं. आणि म्हणून या माध्यम घटकासाठी सुद्धा आपण
निवेदनावरती आपण न्याय भूमिका पत्रकार बांधवांच्या बाबतीत घ्यावी ही अपेक्षा वाड्या वस्त्या तांड्यावरून आलेल्या सर्व पत्रकार बांधवांची आहे.
महाराष्ट्राचे पत्रकार संघाचा, महाराष्ट्राचे पत्रकार संघाचा, तुम संघर्ष करो.
मी लिहितो म्हणजे निर्भय होतो आहे जगा.
मला माहिती आहे, अगदी 2 आणि 3ला राष्ट्रपती महाराष्ट्रात आहेत, 3 ठिकाणी त्यांचे कार्यक्रम आहेत. असे BJPचे राष्ट्रीय अध्यक्ष आता कराड आणि कोल्हापूरला आहेत. तेव्हा हा आठवडा थोडा धावपळीचा असल्यामुळे पुढच्या आठवड्यात अशी बैठक नक्की घेऊ. मंगलप्रभात लोढांनी त्यांच्यापुरती एक घोषणा केलीच आहे की जेवढी ITI आहेत त्या ITIमध्ये लोकल एक 10 का काहीतरी म्हटलं त्यांनी वर्तमानपत्र आम्ही घेऊ. मी जरा कॅल्क्युलेशन करतो, कारण त्यांची 200 ITI आहेत तर माझी 6000 कॉलेजेस आहेत, त्यामुळे तुम्हाला संख्या जास्त आहे. पण मी एकदा कॅल्क्युलेट करतो की हे त्या कॉलेजला कंपल्शन करता येईल का युनिव्हर्सिटीने त्यांना द्यायची का आम्ही स्टेट गव्हर्नमेंट म्हणून ज्या ग्रँट देतो वेगवेगळ्या कारणाने त्यात द्यायची किंवा हे पैसे वर्षाला तुमचं इतकं
रोल करणार आहे. तुमची सर्व समस्या एकत्र करून ऐकून देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, चंद्रकांतदादा पाटील यांना पोहोचणार आहे. तर तुमचे मेंबरशिपमध्ये माझ्या पण नाम लिहून घ्या आता. हा एक धडासीचा निर्णय तुम्ही घेतला की तुम्ही दीक्षाभूमीतून मंत्रालय असा एक मोठा प्रवास पायातून केला. काय साध्य होणार आहे, काय होणार आहे मला माहीत नाही, तुमच्या मनामध्ये काय ते पण मला माहीत नाही, पण मी असं समजू शकतो की जो मनापासून आपण प्रयत्न करतात ईश्वर पण आपला आशीर्वाद देतात. वर्षापूर्वी महात्मा गांधींनी अशी नमक यात्रा आंदोलन सुरू केली होती. एक मुठ्ठी नमक गुजरातून तिथे आले होते. ते नमक आंदोलनमध्ये इतका मोठा ताकद निर्माण झाली की अंग्रेजांनी ते भारत त्याने सोडून पळावा लागला.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे जुजारू लढाकू आणि कार्यक्षम अध्यक्ष श्री वसंत मुंडेजी, श्री विश्वास अरोडेजी, प्रमुख संस्थापक श्री
मध्ये तेही बदलत गेलेले आहे. पूर्वी एखादी बातमी छापून आणत असेपर्यंत त्या बातमीच्या चुका दुरुस्त करता येत होत्या किंवा त्या बातम्या दाबताही येत होत्या ज्याला दाबायच्या त्यांना. किंवा आता असं नाही आहे, आता एखादी गोष्ट ही जणू बाण सुटला अशा प्रकारे ती एकदा गेली तर त्याला रिपेअर करणं कठीण असतं. आणि अशा परिस्थितीमध्ये राजकारण आणि हे पत्रकारिता यांचं एक कुठेतरी सांगड घालायची गरज आहे. वसंत मुंडेंचं अभिनंदन केलं. मी म्हणलं मुंडेंनाच यात्रा जमतात. मुंडे साहेबांनी यात्रा काढली होती, संघर्ष यात्रा, तेव्हा सत्ता परिवर्तन झालं होतं. त्याच्यानंतर अनेक यात्रा झाल्या. मी म्हणत नाही की आता हा गमतीचा भाग झाला, अनेक लोकांनी अनेक यात्रा काढल्या.
10-10 कॉलेज उभा करू शकलो का तर ही पत्रकारिता. का मला तुम्ही हे का देत नाही? वाजवून बोललो. आणि काय दुर्जनम प्रथमम वंदे, आमच्या जिल्ह्यातले कोण माझ्या नादाला लागले नाहीत का तर पत्रकारिता आहे. जाऊ दे, ह्याचं करून टाका, ह्याचं करून टाका. फार चांगल्या भावनेतनं मला मिळालेलं नाही आहे. ही फक्त तुमच्या सगळ्यांच्या ताकदीनं मी उभा केलं. कशाला उद्या काय तर मी एकदा खरोखर लिहिलं, भंपक पालकमंत्री असं हेडिंगच टाकलं होतं. ते मला नावानं ठोकायला चालू केले, असं काय लिहायला लागलं, हे काय झालं नाही, त्याचं कुठं आडवं पडलं का तुम्ही? मी पडलो नाही, ते खालचे अधिकारी करतात आणि माझ्यावर येते म्हटला. मग मिटिंग झाली आणि ते लगेच सँक्शन करून झालं असं. त्यामुळं त्या त्या वेळेला आपलं काढणं शस्त्र हे लक्षात ठेवा, काढलंच पाहिजे. आणि आपला एखादा अनावधानानं चुकला तरी तो चुकला म्हणून लगेच आपण त्याला वाळीत टाकणं अजिबात चालणार नाही, त्याच्या पाठीशी उभारलं पाहिजे.
खरं तर ही यात्रा सुरू असताना सर्वांच्याच यात्रा निघत होत्या. अनेक ज्येष्ठ संपादक, अनेक संघटना असे बोलत होते की ही संवाद यात्रा कशासाठी, मुंडेंना आमदार करायचं आहे की भोकरेंना आमदार करायचं आहे. मी खरं सांगतो ताई, गेली 25 वर्षे या संघटनेत काम करतोय. आमच्या राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून काम करत असताना आम्ही नेहमी राजकारण हा कधी आमचा वारसा नाही, पण प्रत्येक पत्रकाराच्या सुखदुःखामध्ये जाण्याचं काम आमच्या राज्य पत्रकार संघानं केलेलं आहे. ही संघटना प्रत्येकाच्या सुखदुःखात जाणारी आहे, कोणाच्याही राजकीय दावणीला बांधलेली नाही. म्हणून आज राज्य पत्रकार संघाचे महाराष्ट्र, गोवा, दिल्ली, बेळगाव, गुजरात, मध्य प्रदेशमध्ये या संघटनेचं काम चालतंय. आज आपल्या संघटनेचे 30,000 सभासद आहेत. कोरोना काळामध्ये या राज्याचे तत्कालीन मंत्री राजेश टोपे यांनी सांगितलं, सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे पत्रकारांना देखील 50 लक्ष रुपयाचं विमा कवच दिलं जाईल, पण कोणत्याही प्रकारचा GR निघाला नाही. मला आनंद वाटतो, मी राज्य सेक्रेटरी आहे, पण वसंतराव मुंडे साहेब असेल, भोकरे साहेब असेल, प्रत्येक मृत्यू झालेल्या पत्रकाराच्या कुटुंबियाला जी काय मदत करायची होती ती आमच्या दोन्ही मान्यवरांनी दिली आणि आपण त्या पत्रकारांना दिली.